काय सुंदर ब्रेड झालाय आपला. आज आपण करतोय focaccia ब्रेडची रेसिपी. ब्रेड ना खायला खूप छान टेस्टी असतो, शिवाय क्रिस्पी असतो आणि आतमध्ये खूप जास्त त्याच्यात बबल्स असतात आणि पिझ्झासारखं याला वरून टॉपिंग केलेलं असतं, त्यामुळे लहान मुलं देखील खूप आवडीने खातात. मस्त फ्लेवरफुल असा हा ब्रेड आहे. कसा करायचा लगेच पाहूया. तर इथे मी 20 सेकंदासाठी मायक्रोवेव्हला पाणी गरम करून घेतलं आहे. कोमट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला घालायची आहे 1.5 चमचा साखर. साखर घातल्यामुळे काय होतं ना, ईस्ट जे आहे ते छान ॲक्टिवेट होतं, ईस्ट फुलून यायला मदत होते. आता यामध्ये आपण घालूया ईस्ट. तर ईस्ट किती घ्यायचं, तर आता आपण हा focaccia bread करतोय आणि आपण हा ओव्हरनाईट ठेवणार आहे. तर तुम्ही जर लगेच करणार असाल तर 1.5 चमचा ईस्ट घ्या, किंवा मग माझ्यासारखं जर तुम्ही ओव्हरनाईट फर्मेंट करून करणार असाल तर मात्र 1 चमचा म्हणजे 1 टीस्पून एवढं ईस्ट आपल्याला लागणार आहे. तर इथं मी 1 टीस्पून ईस्ट यामध्ये ॲड केलं. ईस्ट आणि साखर जे आहे ते आपण या कोमट पाण्यामध्ये ॲक्टिवेट होण्यासाठी ठेवूया. 10 ते 15 मिनिटांसाठी हे आपण झाकून ठेवूया. ईस्ट आपला ॲक्टिवेट झालं आहे की नाही ते चेक करूया. हे बघा, ईस्ट व्यवस्थित ॲक्टिवेट झालेला आहे. यामध्ये आपण घालूया 2 कप मैदा. चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर साधारण अर्धा ते पाऊण चमचा इथे मी मीठ घालतीये. मीठ कधीच ईस्टवर टाकायचं नाही, नाहीतर मग काय होतं ना, ब्रेड हा आपला व्यवस्थित फुगून येत नाही, ईस्ट डेड होऊन जातं, त्यामुळे ब्रेड जो आहे तो व्यवस्थित फुलत नाही. त्यामुळे ही गोष्ट अगदी लक्षात ठेवा. आता यामध्ये आपण घालूया तेल. तर जर तुमच्याकडे ऑलिव्ह ऑइल असेल तर ऑलिव्ह ऑइल घाला, पण माझ्याकडे आता सध्या ऑलिव्ह ऑइल नाही आहे, तर मी रेग्युलर कुकिंग ऑइल जे आहे तेच यामध्ये घालते. तर साधारण 2 मोठे चमचे यामध्ये मी तेल घातलेलं आहे. आपल्याला काय करायचं, हा जो ब्रेड आहे ना तो हाताने नीड करायचा नाही किंवा हाताने मळून नाही घ्यायचा आहे. तर आपण असंच एखाद्या चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करूया. आणि यात आपल्याला जर लागेल तर आणखी आपण पुन्हा कोमट पाण्याचाच वापर करणार आहोत. नेहमीचं ब्रेडचं कसं थोडंसं पीठ हे घट्ट असतं ना, तेवढं आपल्याला हे घट्ट ठेवायचं नाही आहे. तर लागेल तसं पाणी घालून आपण हे थोडंसं सैलसरच मळून घेणार आहोत. आता यामध्ये बघा हे असं घट्ट झालेलं आहे, यामध्ये आणखीन थोडं पाण्याचा आपल्याला वापर लागणार आहे. तर इथे आपल्याला पाणी कोमटच करून वापरायचं आहे. तर पुन्हा मी आता 1 कप पाणी घेऊन येते, बघूया किती लागेल तेवढंच आपल्याला घालायचं आहे. तर 1 कप पाणी घेतलंय, सगळं मी एका वेळी घालणार नाही, थोडं थोडं करून घालूया. आणि पुन्हा हे छान एकदम व्यवस्थित मळून घेऊया. म्हणजे मळायचं नाहीये, मिक्सच करत राहायचं हे फक्त. एका वेळी खूप पाणी घालायचं नाही. आता तुम्ही बघू शकता जवळपास मी अर्धा कपपेक्षा जास्त पाणी घातलेलं आहे. सुरुवातीचा आपला 1 कप आणि आत्ताचं हे अर्धा कप. तर पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेते.
साधारण मला वाटतं 1.5 कप पाणी एवढं पुरेसं आहे, यापेक्षा आता जास्त पाणी घालायची गरज नाही आपल्याला. नॉर्मली आपण जेव्हा ब्रेड बनवतो ना तेव्हा खूप जास्त त्याला मळून घ्यायला लागतं, तर त्यातलं ग्लुटन रिलीज होतं आणि मग तो ब्रेड आपला छान बनतो. पण हा जो ब्रेड आहे ना हा no knead bread आहे, ह्याला मळायची म्हणजे तशी फारशी आवश्यकताच नाही आहे, फक्त हे मिक्स करत जायचं आहे आणि ह्याला आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर साधारण आता ह्याला मी अर्धा तास रेस्ट करायला ठेवणार आहे. तर तुम्हाला आता मी इथे जवळून दाखवते हे पीठ कसं झालेलं आहे. हे बघा, एवढं असं हे पातळ पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण साधारण अर्ध्या तासासाठी असंच फर्मेंट व्हायला ठेवूया. तर हे आता मी झाकून ठेवते. पुन्हा पाहूया आपण हे साधारण अर्ध्या तासानंतर. तोपर्यंत तुमचा आवडीचा ब्रेड कोणता मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला फ्रूट ब्रेड आवडतो की लादी पाव आवडतो की आपला सँडविच ब्रेड का हा focaccia bread, मला नक्की कमेंट करून कळवा. अर्ध्या तासाने पुन्हा आपण हे चेक करूया. अर्धा तास रेस्ट करायला ठेवणार होते पण डिनर ब्रेक घेतला त्यामुळे आता 1 तास झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती मस्त फर्मेंट झालेलं आहे. हे बघा किती मस्त याच्यात बबल्स आलेले आहेत, एकदम फ्लफी होईल ब्रेड. हे बघा, हातावर थोडंसं ऑइल स्प्रे करायचं आणि फक्त असं उचलायचं, स्ट्रेच करायचं. हे बघा किती मस्त स्ट्रेच होतोय. एअर बबल्स तुम्हाला यातले दिसत असतील. आता पुढच्या अर्ध्या तासासाठी पुन्हा आपण हे झाकून ठेवूया. अर्धा तास झालाय, आता हे सेकंड टाइम आहे आणि पहा किती मस्त एकदम छान आता पहिल्यापेक्षा जास्त हे फुलून आलेलं आहे. <clears throat> थोडंसं ऑइल ह्याच्यावर स्प्रे करते, थोडं हातावर स्प्रे करते आणि पुन्हा आपल्याला स्ट्रेच करायचं आहे. 2 ते 3 वेळ आपल्याला कमीत कमी ही प्रोसेस करायची आहे. आता यावर ना थोडंसं ऑइल स्प्रे करते आणि हे पुन्हा झाकून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर आता हे साधारण ओव्हरनाईट मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि मग उद्या सकाळी ह्याचा ब्रेड बेक करेल. ज्या टीनमध्ये आपल्याला focaccia bread बेक करायचा आहे तो आपण तयार करून घेऊया. तर सगळ्यात पहिले मी ह्याला स्प्रे करून घेते ऑइल.
ऑइल सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. फूड पेपर यामध्ये मी लावून घेते. आता यावर पुन्हा ऑइल स्प्रे करायचं, म्हणजे ब्रेड जो आहे तो खाली चिकटणार नाही. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल ना तर तो वापरला तरी देखील चालेल. बटर पेपर माझा संपलेला आहे, तर हा फूड पेपर जो आहे तोच इथे मी वापरला आहे. किंवा मग तुम्ही डायरेक्ट टीनला तेल लावून डस्टिंग, म्हणजे आपण मैदा जसं डस्ट करतो ना केक बेक करण्यापूर्वी, तसं केलं तरी देखील चालेल. ब्रेडचा जो डो आहे ना, जो आपण फ्रीजमध्ये काल ठेवला होता ओव्हरनाईट फर्मेंट होण्यासाठी, तो मी घेऊन येते. हे बघा वरपर्यंत फुललं आहे आणि ते तुम्हाला जाळी दिसत असेल. ओपन करून बघूया आपण. हे वरपर्यंत पूर्ण फर्मेंट झालेलं आहे. ॲटलिस्ट ओव्हरनाईट तरी तुम्हाला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, ज्यामुळे ब्रेडचं जे टेक्स्चर आहे ते खूप छान येतं. तसं तुम्ही हा ब्रेड 3-4 तासामध्ये पण करू शकता, पण जे टेक्स्चर आहे, जी टेस्ट आहे ना, ती ओव्हरनाईट किंवा तुम्ही मॅक्स टू मॅक्स तुम्ही 24 आवर्स तरी हे फ्रीजमध्ये ठेवा. तर ब्रेडचं हे जे पीठ आहे ते मी रात्री साधारण 8:30 ते 9च्या दरम्यान फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता दुपारचे 2 वाजलेले आहेत, तर जवळजवळ 17 तास हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. पहा काय सुंदर टेक्स्चर आलं आहे ना, किती बबल्स आलेत. तर हे जे बबल्स आहेत ना, जेव्हा आपण ब्रेड बेक करतो तेव्हा देखील असेच आतमध्ये येतात आणि मग हा ब्रेड खूपच सुंदर होतो. बघा आता हा कसा स्ट्रेची झाला एकदम. तर असं टेक्स्चर आलं पाहिजे या ब्रेडचं डोला. हे जर तुम्ही रात्रीच, म्हणजे हे जर तुम्ही अगदी 3 ते 4 तास ठेवलं ना तर असं टेक्स्चर येत नाही. हे पहा सुंदर. हा जो ग्रीस केलेला ब्रेड टीन आहे ना, यामध्ये आता आपण हे जे ब्रेडचं पीठ आहे ते काढून घेऊया. टीनमध्ये आपण हे ब्रेडचे पीठ जे आहे ते सगळीकडं व्यवस्थित पसरून घेऊया. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, सगळीकडे व्यवस्थित हे पसरून घेऊया. आता आपण हे अर्ध्या तासासाठी रूम टेम्परेचरला झाकून ठेवूया, म्हणजे ब्रेडचं पीठ जे आहे ते थोडंसं पुन्हा फुलून येईल आणि मग आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर focaccia bread करण्यासाठी आपल्याला काही भाज्या लागणार आहेत, त्या मी कट करून घेते. त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाज्या घालू शकता. सिमला मिरची, बेल पेपर, त्याच्यानंतर मशरूम, कांदा, लसूण, कोथिंबीर, असं कुठलंही म्हणजे त्याला असं काही ऑप्शन हे नाही आहे. कुठल्याही भाज्या जसं आपण पिझ्झावर टॉपिंग करतो ना तशा कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर आज यामध्ये ना मी फक्त कांदा आणि कोथिंबीरच वापरणार आहे. तर कांदा कट करून घेऊया. कलरफुल तुम्ही भाज्या वापरल्या तरी छान दिसतात. Yellow bell pepper, red bell pepper किंवा मग कॉर्नचा सध्या सीझन आहे, कॉर्नचे दाणे देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. तुमच्याकडे जर फ्रेश रोजमेरी असेल ना ती देखील यामध्ये खूप छान लागते. तर इथे मी फक्त पानांचा वापर करणार आहे, काड्या घेणार नाही आहे. कोथिंबीरीची पानं फक्त आपण वापरूया. तर आज माझा हा पहिलाच प्रयत्न आहे तुमच्यासोबत असं डायरेक्ट व्हिडिओमध्ये बोलतानाचा, कारण दरवेळेस मी व्हॉइस ओव्हरच करत असते. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की कळवा. व्हॉइस ओव्हरचे व्हिडिओ तुम्हाला जास्त चांगले वाटतात की असे डायरेक्ट बोललेले? एक तासानंतर पहा कसं झालं आता आहे. थोडंसं तेल पोर करूया आणि ह्याला बोटांनी आपल्याला एक जंटल मसाज द्यायचा आहे. बबल्स बघा किती मस्त फॉर्म झालेले आहेत. यामध्ये आपण स्लाइस केलेला कांदा लावूया आणि जी कोथिंबीरीची पानं होती ना ती पण आपण यावर लावून घेऊया. यावर आता थोडंसं ऑरेगॅनो किंवा मिक्स हर्ब जे आहे ना ते मी स्प्रिंकल करते आणि थोडेसे चिली फ्लेक्स. तर focaccia bread आपला बेक होण्यासाठी रेडी आहे. बबल्स पहा काय सुंदर बबल्स आलेले त्याला. मायक्रोवेव्ह 200 डिग्रीवर कन्व्हेक्शन मोडवर मी प्रीहीट करायला ठेवलेला आहे. लगेच आपण यामध्ये हा ब्रेड बेक करून घेऊया. बेक होण्यापूर्वीच पहा focaccia किती सुंदर दिसतोय. मस्त असा आपला हा focaccia bread बेक झालेला आहे. थंड होण्यासाठी आपण याला काढून ठेवूया.
यावर थोडंसं बटर लावून घेते. काय सुंदर ब्रेड झालाय आपला. याचे बबल्स बघा. तर कशी वाटली तुम्हाला आजच्या या focaccia ब्रेडची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच अचूक प्रमाणातल्या रेसिपीजसाठी मिम्मीज किचन मराठीला अजूनपर्यंत फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.